नमो बुद्धाय जय भीम आजच्या बुद्धवंदनेला आणि धम्मपठनाला आपण सुरुवात करूयात अरहम संबुद्धो भगवा बुद्ध मी स्वाखातो भगवता धम्मो धम्मम नमस्सामि सुपठिपन्नो भगवतो सावत संघो संघम नमामि ओकाश वंदामि भन्ते द्वारतेनम कथम सबम अपराधम खमतुमे भन्ते द्वितीयं पियोकास वन्दामि भन्ते द्वारतेनम् कथं सबम अपराधं क्षमतुमे भन्ते तथियम पियोकास वन्दामि भन्ते द्वारतेनम् कथं सबम अपराधं क्षमतुमे भन्ते ओकास अहम् भन्ते त्रिसरनेन सद्धी पंचशीलम धम्मं याचामि अनुग्रहं कथ्वाशीलम देतमे भन्ते द्वितीयम पी ओकास अहम भे त्रिशेन सर्दी पंचशी धम्म याचा अनुग्रह कथला शीलम दैत मेघं तथी पी ओकास त्रिसरणेन सर्दी पंचशील धम्म याचा अनुग्रह कथला शीलम दैत मेघं नमो तस्य भगवतो अर्हतो सम्मा सम्बुद्धस् नमो तस्य भगवतो अर्हतो सम्मा सम्बुद्धस्स नमो तस्य भगवतो अर्हतो सम्मा सम्बुद्धस् बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्गं शरणं गच्छामि द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि द्वितीयं धम्मं शरणं गच्छामि द्वितीयं सङ्घं शरणं गच्छामि तथि बुद्धं शरणं गच्छामि तथि धम्मं शरणं गच्छामि तथि अम्पि सङ्घं शरणं गच्छामि पानातिपाथावेरमणि शिक्खापदं समाधयामि అదీన్నదానాన శిఖాపదం సమాధామి కామేషు మిచ్చచారా వైరమణి శిక్పదం సమాధి మూషావాదామణి శిక్ాపదం సమాధి సూరామేరయమేరణి శిక్పదం సమాధామి సాధు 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 कुवनगंध गुनुपेथ मेधा कुसुमसंतती पूजयामि मुनींद पूजेमि बुद्धं कुसुमेन नैन पुय मेथेन लभामि मोखम पुफ यथा यंद मे काय तथा याति यातनाशभाव गंधसंभारीयुतेन दीपेन सुगंधिना पूज्ये पूजनियंत पूजाबाजनमुम घनसारपदितेन दीप्येन तं धनशिनातिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुन्दं सुगन्धिकाय वदनम् अनन्तगुणगन्धिना सुगन्धिनाः गन्धेन पूजयामि तथागतं बुद्धं धम्मं च सङ्घं सुगततनुभुवा धातु वा, वा लङ्काय जम्बुदीपेति दशपुरोवरे नागलोके च धूपे सभ्यबुद्धसबिंबे सखलदस दिशे कशलो माझीधावंदे सभेपी बुद्ध दशबलतनुजं बोधिचेत नमात सभ्यसभानेसुपतीस्थिती शारीरिका महाबुद्धीबुद्धरूप सकलं सदा एष मूल्ये निषिनो सभारी विजयखाप्थु सभयूत सत्ता वंदे तम बोधिपादप इमये ते महाबोधिलोकनाथे पूजिता अहं पि ते बोधिराजा नमस्ते बोधिराज नमस्ते बोधिराजा नमस्त इथिसो हम सम्मा संबुद्धो विज्याचरण संपन्नो सुगतो पुरिसधम्म सारति सत्था देव देवण बुद्धो भगवाती बुद्धं जितपर्यन्तं शरणं गच्छामि ये च बुद्धातीता च ये च बुद्धा अनागता पशुपन्ना च ये बुद्धा वन्दामि सब्बधा नथि मे शरणम् आयं बुद्धो मे शरणं वरम् एतेन सच्चवज्जन होतु मे जयमङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देऽहं पादपशिवरुत्तमम् बुद्धेयो फलितो दोषो बुद्धो खमतुत मममेंकिरतनं लोके विज्यती विविध पथु रथनं तस्मा तस्मानु मे यो संनो वरबोधी मूल विजत्वा संबोधी मागच्छी अनंतयानो पनमामि बुद्धम स्वाखातो भगवता धम्मो सन्धिष्टिकोऽहकालिको यः अपनायको पच्यतं वेदि तभो धम्मं जीतपर्यन्तं शरणं गच्छामि एचधम्मातीताच् एच धम्मा अनागता पचुपन्नाच धम्मा वन्दामि सब्बधा नथि मे शरणम् आयं धम्मो मे शरणं वरम् एन वज्जन हो मे जय मंगलम उत्तमंगेन वंदेहम धम्म यो खलिदो दोषो धमो खमतुत लोके विज्जति विविधा पथु रथनं धम तस्मा तस्माथी भवन्तु मे पथो असिकोपथो जनानंगखापेशा उजकुमघो आयं सन्ति करो पनीथो निया निकोतंग धम्मं धमम भगवतो सावत सगो उजुपटी भगवतो सावत संगो न्यायपटी भगवतो सावत सघो सामिचिपटी पनो भगवतो सावत संगो यदि चत्पुरी सुगामी अठ्ठ पुरिस फुगला एष भगवतो सावत सगो आहनय्यो पाहनय्यो दखनय्यो अञ्जलीकरणीय अनुत्तरोपूयङ्खेतं लोकसारथि सङ्घं जीतपर्यन्तं शरणं गच्छामि ये च सङ्घातीतास ए सङ्घानागता वचुपन्नास ये सङ्घा वन्दामि सप्ता नथि मे शरणम् आयं सङ्गो मे शरणं वरम् एतेन सज्जवज्जनहोतु मे जयमङ्गलम् उत्तमंगेन वंदेह संघं संतम संग्यो दो दोषो दोष सगो खमतू तममेंकिचिरतन लोके विजती विविधा पथु रतन सग समानत् तस्माथी भू मे सगो विशुद्धो वरदखिणीयो संतींद्रियो शब्दमलपनीयो गुणे हेनेखी समेधिपथो अनासोतम तम पणमा संगम हिमाय धम्मानुधम धम्मा पटिपथिया बुद्धं पूजेमि हिमाय धम्मानुधम धम्मा पटिपथिया धम्मं पूजेमि हिमाय धम्मानुधम्म पटिपथिया संघं पूजेमि अद्धा इमाय पटिपथ्या जातिजरा इमे नपुयक मे नमा मे बाले समागमो सतंग समागमो हो याव निपान पथिया देववसन्तु कालेन सस्यसम्पत्ति हेतु च पीतो भवतु लोक च राजा भवतु धम्मिको सखलबीजं विधुर्यानं देवरूपं सुजीव विमलचखु गम्भीरघोषं गौरवर्णं सुखाय अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुपेम। विरतरज्जं सुजननेतं भीमरावं सरामि भीमरावं सरामी भीमरावं सरामी दिव्यगर्भरत्न तुम्ही साधुवर दा तुम्ही अध्य कुलभूषण तुम्ही भीमराजा शास्त्र संगती शास्त्रशासनमती बुद्धि तेजा पंकजा हनरवरा सोजन उद्धरा भगवंता भगवंतामचा खरा काजा चौधार संगरी शास्त्रधरिता करी कापलारी उरी रौद्र रूपा मुक्तीपथ कोण था जीर्णस्मूर्ती जाळीिता उजळल्या अंगतिका मार्गे साजा राष्ट्रघटना कृती शोभते भारती महामानव बोलती शरण शरणबुद्धासमी शरणधम्मासमी शरण संगासमी भीमराजा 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 आजच्या ग्रंथपठणाला आपण सुरुवात करूया आज आपण पाहणार आहोत बुद्धांनी कोणते बदल केले म्हणजेच भगवान गौतम बुद्धांनी त्यांच्या धम्मामध्ये कोणते बदल करून घेतले कार्यकारण भावाचा अत्यंत महत्वाचा नियम आणि त्याचे उपसिद्धांत त्यांनी मान्य केले जीवनाचा दैववादी दृष्टिकोन आणि मनुष्य व जग यांचे भवितव्य देवानेच पूर्वनियोजित केलेले आहे हा तितकाच मूर्खपणाचा दृष्टिकोन हे दोन्हीही त्यांनी त्याज्य ठरविले एखाद्या पुनर्जन्मी केलेल्या कृत्यात दुःख निर्माण करण्याचे आणि या जन्मातील कृत्य परिणाम शून्य करण्याचे सामर्थ्य आहे हे म्हणणे त्यांनी अमान्य केले कर्माचा दैववादी दृष्टिकोन त्यांनी नाकारला कर्माच्या या दृष्टिकोनाच्या ऐवजी बुद्धांनी अधिक शास्त्रीय दृष्टिकोन स्वीकारला जुन्याच बाटलीत त्यांनी नवीन औषध ओतले आत्म्याचा फेरसंसार या तत्वांच्या जागी त्यांनी पुनर्जन्माच्या सिद्धांताला स्थान दिले आत्म्याची मुक्ती किंवा आत्म्याचा मोक्ष या तत्वज्ञानाऐवजी त्यांनी निब्बाण म्हणजेच निर्वाण तत्वज्ञान स्वीकारले याप्रमाणे बुद्धशासन हे पूर्ण नव्या विचारांनी भरलेले असे आहे त्यात जे काही थोडेसे जुने आहे ते फेरबदल करून घेतलेले आहे किंवा निराळ्या दृष्टिकोनातून मांडलेले असे आहे यानंतर पाहूया बुद्धांनी त्यांच्या धम्मामध्ये काय काय स्वीकारले बुद्धांच्या शिकवणुकीचे पहिले उद्दिष्ट म्हणजे सर्व गोष्टींचा मध्यबिंदू हा मन आहे हे त्यांनी मानले मन सर्व वस्तूंच्या अग्रभावी असते सर्व वस्तू ते श्रेष्ठ आहे ते सर्व वस्तूंवर अंमल चालविते त्यांची निर्मिती करते मनाचे आकलन झाले की सर्व वस्तूंचे आकलन होते मन सर्व मानसिक क्रियांचे मार्गदर्शन करते मन सर्व मानसिक शक्तींचे प्रमुख आहे मन हे शक्तीचेच बनलेले असते ज्या बाबींकडे लक्ष पुरविणे आवश्यक आहे अशी पहिली बाब म्हणजे मनाचे संस्कार बुद्धांच्या शिकवणुकीचे दुसरे वैशिष्ट्य असे की आपल्यामध्ये निर्माण होणाऱ्या आणि आपल्या बाहेरून ज्यांचा परिणाम होतो अशा सर्व बऱ्या वाईट गोष्टींचे मन हे उगमस्थान आहे जे जे वाईट आहे वाईटाशी संबंधित आहे आणि त्यांच्या आधीन आहे ते ते मनातूनच सर्व काही उत्पन्न होते जे जे चांगले आहे चांगल्याशी संबंधित आहे आणि त्याच्या आधीन आहे ते ते सर्व मनातूनच उत्पन्न होते ज्याप्रमाणे गाडी ओढणाऱ्या बैलांच्या पावलामागोमाग गाडीचे चाक जातात त्याप्रमाणे अशुद्ध चित्ताने जो बोलतो किंवा कृती करतो त्याच्या मागोमाग दुःख येते म्हणून चित्तशुद्धी हे धर्माचे सार होय बुद्धांच्या शिकवणुकीचे तिसरे वैशिष्ट्य पापकृत्य टाळणे हे होय त्यांच्या शिकवणुकीचे चौथे वैशिष्ट्य असे की खरा धर्म हा धर्मग्रंथात नसून धर्म तत्त्वांचे पालन करण्यात आहे बुद्धांचा धर्म ही त्यांची स्वतःची निर्मिती नव्हती असे कोणी म्हणू शकेल काय अशा प्रकारे आज आपण पाहिले भगवान गौतम बुद्धांनी आपल्या धम्मांमध्ये काय बदल करून घेतले आणि त्यांनी आपल्या धम्मामध्ये कशाकशाचा स्वीकार केला उद्या आपण पाहूया द्वितीय खंड धम्म दीक्षेची मोहीम धर्मोपदेश करावा की करू नये आजच्या बुद्धवंदनेला आणि धम्मपठनाला आपण समाप्त करूया सबपापस अकरण कुशलस उपसंपदा सचित्तपर्योदपनं ने बुद्धान शाशन धम्म चरे सुचरिमचरि चरे धम्मचारी सेती अस्मि लोके परम नथावथा धम्मधरो यावता बो भासति यौचपम्पीसित्वा न धम्मकाय न पश्यति सवे धम्मधरो यो धम्मन प्रमजति नथि मे शरणम् आयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्यवज्जन होतु मे जय मंगलं। नथी मे शरणं आयं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्यवज्जनहो तु मे जय मङ्गलं नी मे शरणं आयं सङ्घो मे शरणं वरं एतेन सच्यवजनहो तु मे जय मङ्गलं नमो बुद्धाय नमो धम्माय नमो संहाय नमो धीमाय साधु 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 बुद्धं नमामि धम्मं नमामि सङ्घं नमामि